जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या राज्यात जी आहे महत्त्वाची या ठिकाणी 50,000 जी काही पदं असेल 50K, तर त्या पदाची सध्या बघा मेगा भरती होणार आहे. अशा संदर्भात महत्त्वाची जी काही न्यूज आहे तर ती न्यूज आली आहे. तर नेमकी कोणकोणत्या विभागामध्ये किती पदे भरले जाणार आणि कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, तर त्या अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी जी काही न्यूज जी काही माहिती आलेली आहे तर त्या माहितीमध्ये राज्यात 9 वर्षात 50,000 पदाची मेगा भरती सध्या बघा होणार आहे अशा पद्धतीने इथं न्यूज आली आहे. त्याच्यामध्ये MPSCसह पोलीस या ठिकाणी शिक्षक, आरोग्य आणि पशुसंवर्धन विभागाचे नियोजन सध्या इथं सुरू झालं आहे. म्हणजे जवळपास इथे पोलीस भरती असेल, त्यानंतर शिक्षक भरती आहे जिला आपण TAIT 3 सध्या बघा म्हणत आहे, बरोबर. तर TAIT 3 संदर्भात, त्यानंतर आरोग्य विभागाशी संबंधित महत्त्वाची आरोग्य सेवक असेल, त्यानंतर आरोग्य सेविका असेल, फार्मासिस्ट असेल, असे जे काही आरोग्य विभागाशी निगडीत पशुसंवर्धन विभागाचं असेल, तर ह्या सर्व विभागांचं सध्या नियोजन इथं सुरू झालेलं आहे. तर त्या अनुषंगाने ही न्यूज सध्या लोकमतमध्ये आली आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा परत एक सकाळ वृत्तपत्रामध्ये देखील न्यूज आली, त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, सोलापूरची आहे. तर याच्यात बघा राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः 42 विभागामध्ये सध्या स्थितीत 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहे. म्हणजे किती विभाग आहे तर टोटल 42 विभागामध्ये एकूण जी काही पदं आहे तर ती 2.5 लाखाहून अधिक पदं सध्या बघा रिक्त आहे. त्या अनुषंगाने शासनाचे कामकाज बघा गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थीच्या योजनाचे प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी 50,000 पदाच्या मेगा भरतीचे नियोजन नवनियुक्त महायुतीने केलेले आहे. म्हणजे प्रत्येक वर्षाला महत्त्वाचे या ठिकाणी दरवर्षी 50,000 जे काही पदं असेल, मग ते वेगवेगळे विभाग म्हणजे जवळपास या ठिकाणी बघा 42 विभाग जे येतात तर 42 विभागामध्ये दरवर्षी 50,000 प्रमाणे जी काही पदभरती असेल तर ती करण्याचे नियोजन सध्या इथं महायुती जे काही सरकार आहे तर त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक विभागातील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणती पदे भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सध्या इथे सांगितलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, जे काही कामकाज असेल तर ते कामकाज इथं सुरुवात झालेली आहे. म्हणजे जे काही 42 विभाग असेल तर त्या 42 विभागामध्ये प्रथम वर्षामध्ये 50,000 पदं भरली जाणार आहे. तर त्या अनुषंगाने इथं जी काही माहिती असेल तर ती माहितीची जुळवाजुळव सध्या सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने बघा इथं जे काही सर्वसाधारण विभाग देण्यात आले तर इथं पहिलं म्हणजे गृह विभाग, म्हणजे जो काही पोलीस भरती संदर्भात 7K पदं आहे, म्हणजे 7,000 पदं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं शिक्षक भरती संदर्भात आहे तर शिक्षक भरतीचे जवळपास 10,000 पदं दाखवलेली आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेची त्याची देखील बघा 10K 10,000 पदं आहे. MPSC तर्फे जी काही भरती आहे त्याची देखील 10K पदं आहे. पशुसंवर्धन संदर्भात 13K पदं आहे, बरोबर. म्हणजे ही जवळपास 50,000ची जी काही पदभरती असेल तर ही नवीन वर्षामध्ये करण्यासंदर्भात सध्या नियोजन इथं सुरुवात झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये शिक्षक भरती असेल तर ती शिक्षक भरती म्हणजे आपल्याला माहिती आहे की TAIT 3 जी आहे तर TAIT 3 सध्या बघा होणार आहे. त्या अनुषंगाने पुढची जी तयारी असेल तर ती तयारी सध्या इथे सुरुवात झालेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये स्पेशल शिक्षक भरतीची एकटी जी काही 10,000 प्लस पदे सध्या इथं नियोजन करण्यात आलं आहे फर्स्ट टप्प्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये परत स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही पदं असेल 10,000, म्हणजे हे जवळपास इथे 20,000 पदं सध्या बघा एकट्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे इथं एक प्रकारे होत आहे. मग ह्याच्यामध्ये परत ग्रामसेवक असेल, बरोबर, त्यानंतर इतर जी पदं असेल स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत जी जी पदे येतात ग्रामसेवक, आरोग्यसेवक, तर ती पदे ह्याच्यामध्ये सध्या बघा असणार आहे. म्हणजे असे प्रत्येक वर्षाला 50,000 पदं भरण्यासंदर्भात नियोजन इथं करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने महत्त्वाची जी काही बातमी सध्या बघा ही आलेली आहे, तर ह्या अनुषंगाने पुढील जी काय कार्यवाही असेल तर ती लवकरात लवकर सध्या बघा इथं होणार आहे. त्या अनुषंगाने बघा पुढे काय म्हटलं आहे की जे आपल्याला माहिती आहे की सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली होती आणि त्या योजनेअंतर्गत दरवर्षी बघा 10 लाख सुशिक्षित बेरोजगार तरुणांना जे काही विविध शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनामध्ये 6 महिन्यासाठी प्रशिक्षण घेता येणार होतं. त्यासाठी त्यांना 10,000 रुपये सध्या विद्यावेतन दिले जात होते. पण सध्या स्थितीत प्रशिक्षणासाठी अर्ज केलेले 6 लाख अर्जदारांपैकी 75% तरुणांनी शासकीय विभागामध्येच प्रशिक्षणाचा पर्याय सध्या निवडलेला होता. त्यातून शासकीय विभागामध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची जी काही बाब आहे तर ती बाब सध्या बघा लक्षात आली होती. त्या अनुषंगाने दरवर्षी 50,000 जी काही पदभरती आहे तर ती पदभरती करण्यासंदर्भात बघा जे काही नियोजन असेल तर ते नियोजन इथं केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने 2025ची म्हणजे नवीन वर्षाची जी सुरुवात आहे तर त्या सुरुवातीसंदर्भात एकूण 42 विभागामध्ये सध्या कार्यवाही सध्या त्या ठिकाणी सुरू आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने इथे जी बातमी होती तर त्या बातमीनुसार बघा इथं समोर आलेली आहे माहिती. आणि त्या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागामध्ये रिक्त पदे पुढील 5 वर्षात टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहे. दुसरीकडे यापूर्वीच बघा 30,000 शिक्षक भरती करण्याचे नियोजन केले होते, पण त्यातील 21,000 पदाची भरती झाली आहे. अजूनही 9,000 पदे सध्या बघा रिक्तच असून तेही 70% प्रमाणात आहे. उर्वरित 30% म्हणजे अजूनही शाळांमध्ये 15,000वर शिक्षक कमीच आहे, त्यात भरतीचे नियोजन सध्या सुरू आहे. म्हणजे जी काही भरती प्रक्रिया आहे तर उर्वरित भरती प्रक्रियेचं नियोजन देखील सध्या सुरू आहे. तसंच बघा कृषी असेल, सार्वजनिक आरोग्य असेल, पशुसंवर्धन असेल, उद्योग असेल, मराठी राजभाषा विभाग असेल, गृह विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग आहे, महसूल विभाग आहे, या विभागामध्ये पदे देखील पुढच्या वर्षामध्ये सध्या बघा भरण्यात येणार अशा पद्धतीने इथे सध्या बातमी आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये जे विभाग देण्यात आले एकूण 42 विभागामध्ये जे महत्त्वाचे विभाग आहे तर ते म्हणजे महसूल विभाग, म्हणजे ह्याच्यामध्ये बघा तलाठीची पदे असणार आहे, तलाठी भरती, शिक्षण विभाग, शालेय शिक्षण ह्याच्यामध्ये शिक्षकांची पदे असणार आहे, गृह विभाग ह्याच्यामध्ये बघा पोलीस भरती असणार आहे, राजभाषा विभाग ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाची जी काही पदं असेल ती असणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन, उद्योग विभाग, आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य याच्यामध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका जे हेल्थशी रिलेटेड पद आहे ते असणार आहे. कृषी विभाग, कृषी सेवकासंदर्भात पदे असणार आहे. तर असे जे काही विभाग आहे तर त्यांचे सध्या बघा कार्यवाही इथे सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भात ही महत्त्वाची न्यूज सध्या आलेली आहे. त्यापैकी बघा जे काही शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची इथे 30,000 शिक्षक भरतीचे नियोजन अशा पद्धतीने जी काही न्यूज आहे तर ती न्यूज देखील आली आहे. तर आपल्याला माहिती आहे 30,000 शिक्षक भरतीचे नियोजन करण्यात आले होते TET 2मध्ये, परंतु त्याच्यामध्ये 21,000 पदाची सध्या भरती झाली आणि 9,000 पदे अजूनही सध्या बघा रिक्तच आहे. त्या अनुषंगाने उर्वरित 30% म्हणजे अजूनही शाळांमध्ये 15,000 प्लस शिक्षक कमीच आहे असं इथं सध्या म्हटलेलं आहे आणि भरतीचं नियोजन सध्या सुरू आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जी काही फेज 2 असेल तर ती फेज 2 संदर्भात जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या भरली जाणार आणि पुढील जे भरतीचं नियोजन असेल नेक्स्ट इयरचं नवीन टेट संदर्भात 3 नंबरची, तर त्याचं देखील नियोजन इथं सध्या सुरू झालेलं आहे. त्या अनुषंगाने ही महत्त्वाची जी काही बातमी आहे तर ती बातमी सध्या सकाळ नेटवर्कमध्ये सध्या बघा न्यूज नेटवर्कमध्ये इथे आलेलं आहे. तर आता ह्या ज्या भरती आहे तर ह्या भरती प्रक्रिया नेमक्या कधी सुरुवात होणार, तर इथं सांगितल्याप्रमाणे जी काही पुढील वर्षामध्ये म्हणजे जी काही 2025मध्ये जे सध्या भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया ह्याच्या ठिकाणी बघा सुरू होणार आहे. 42 विभागामध्ये सध्या स्थितीत 2.5 लाख जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा रिक्त आहे आणि त्या अनुषंगाने कामकाज जे असेल तर ते कामकाज इथं बघा सुरू झालेलं आहे. माहिती पदे जे असेल तर त्या संदर्भात माहिती गोळा करण्याचं इथं बघा सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सध्या सकाळ वृत्तसेवाशी या ठिकाणी बातमी आलेली आहे. तर त्या अनुषंगाने तयारीत राहा, प्रत्येक विभागामध्ये जाहिरात येणार. एकंदरीत या ठिकाणी मोठी भरती सध्या बघा होऊ शकते. त्या अनुषंगाने पोलीस भरतीसाठी तयारी करणारे असेल, शिक्षक भरतीसाठी, आरोग्य भरतीसाठी, पशुसंवर्धन असेल किंवा मग महसूल विभाग असेल, तलाठी भरती, तर त्या संदर्भात जे उमेदवार तयारी करताय तर जोमाने तयारी करा. आपल्याला जे काही जाहिराती आहे तर ते जाहिराती पुढील वर्षामध्ये पाहायला नक्की मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची सध्या बघा न्यूज होती. त्या अनुषंगाने लवकरात लवकर सध्या बघा इथे कार्यवाही होऊ शकते. तर जी तयारी असेल तर ती सध्या तयार करून ठेवा. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमचे काही कमेंट असतील कमेंट करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.